नमस्ते. ॲडव्होकेट कृष्णा घुले सर हे भाषणाचे जादूगार आहेत म्हणलं तरी वावगं नाहीये. Shabdartna अकॅडमीचे फाउंडर श्रीकृष्ण घुले सर हे आमचे मार्गदर्शक आहेत. माझ्या आयुष्यात राजकारणात यायची संधी भेटली. संधीचं सोनं करण्यासाठी आपल्याला खूप झटावं लागतं, पण माझ्या मनात आलं की जर मी या संधीचं सोनं करण्यासाठी मला काय हवंय, तर मला भाषण हे कौशल्य अवगत करायचंय. त्या हेतून मी फेसबुक, इन्स्टावर आणि युट्यूबवर मी स्क्रोल करत होते. म्हणलं की आपण एखादी अकॅडमी जॉईन करावी, त्यातनं आपल्याला भाषण कौशल्य वाढवायचे, आपल्याला कुठेतरी पुढं जायचे. एक संधी उगाच भेटत नाही, ती संधी मिळण्यासाठी काहीतरी लागतं आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी कष्टाची साथ लागते. आज मी जिथे थांबलेली आहे आणि ज्या अनुषंगाने ज्या आवाजात मी बोलते आहे ती देणगी सरांची आहे. सरांनी माझ्यात एवढा आत्मविश्वास निर्माण केलेला आहे की मी आज हजारो लोकांसमोर जाऊन स्पष्टपणे माझं व्यक्तिमत्व मांडू शकते, माझे मुद्दे मांडू शकते, मी लोकांच्या हितासाठी बोलू शकते. Shabdartna अकॅडमीमध्ये मला खूप काही शिकायला भेटलं. सरांकडनं मला खूप सारे अनुभव ऐकायला भेटले. त्यांनी खूप साऱ्या अनुभवाची देवाणघेवाण केली. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुची प्रचिती प्रख्याती ही आपल्या वेदातही आपल्या पुराणातही. गुरुशिवाय मार्ग भेटत नाहीये. आणि जर गुरु आयुष्यात असेल आणि तो कणखर असेल तर आपल्याला मार्ग मिळाल्याशिवाय पर्याय नाहीये. आणि त्याच अनुषंगाने माझ्या या राजकारण स्वरूपी प्रवासात घुले सर मला गुरु म्हणून लाभले. त्याच्याबद्दल मी या अकॅडमीचा आणि सरांचे खूप खूप धन्यवाद मानते.